छान एकदम कवळा. ट्रेन पण उशिरा आहे आणि इंडिकेटर असं दाखवतंय की बँगलोरपर्यंत.
चला तर मंडळी, घर सोडायची वेळ आलेली आहे. 2 दिवस कसे गेले हे समजलंच नाही. आणि एक दिवस तर साफसफाईमध्ये गेला, दुसरा दिवस पण अर्धा साफसफाईमध्ये गेला. फक्त 2 रात्र आम्ही राहिलो या घरात. पण जेव्हापासून हे घर रेडी झालेलं आहे, या घरात आम्ही थांबतच नाही आहेत. घर झालं आणि लगेच मुलांना हॉस्टेलला टाकलं आणि आमची भटकंती चालू झाली. तर असो, आता घर तर झालेलंच आहे, घर कुठे जाणार आहे. पण आपलं एक हक्काचं घर झालं. कुठेही फिरलो जगात तरी ह्या घरात येऊन आपण राहू शकतो, असं मनाला समाधान वाटतं. आलो होतो आम्ही या घरात जत्रेसाठी, कारण गेल्या दिवाळीला आम्ही आलो होतो आणि त्यानंतर डायरेक्टली आता जत्रेला आलो होतो. कारण दरवर्षी जत्रेला आम्ही गावीच असतो. गेल्या 5-6 वर्षापासून आम्ही गावीच आहोत. तर हे समोर जे दिसतं ना पत्र्याचं घर, त्या घरात आम्ही राहत होतो. आणि त्यानंतर मग इकडे आम्ही घर बांधलं आणि ह्या घरात आलो राहायला. तर मोजून आम्ही ह्या घरात ना आता एप्रिलमध्ये आमचं 1 वर्ष पूर्ण होतील, पण मोजून महिनाभरच ह्या घरात राहिलो असं. आणि आता आम्ही निघालेलो आहोत बँगलोरला जाण्यासाठी. तर त्याच्या आधी म्हणलं इथे मंदिर आहे, इथे आपण पाया पडून जाऊया.
बघा, हे मंदिरासाठी सगळं टाकलेलं आहे. तिकडे आहे मंदिर. चाललोय आम्ही पाया पडायला. रस्ता बघा कसा आहे, अशा रस्त्यातनं जावं लागतं. राहतच नाही.
बांधून घ्या आता कमरेत.
<laughs> या मंदिरात माझे सासरे बुवा पुजारी आहेत. आता नाही आहेत, आता गेले ते घरी, तालुक्यात गेलेत. आतापर्यंत बसले होते इथे, आता गेले तालुक्यात. आता आम्ही पाया वगैरे पडून जाणार. इथे अमावस्या पौर्णिमेला भरपूर गर्दी असते. बघा नारळाचे कसे पडलेत.
एक कोला बघून खाऊन जातात लोक. चांगला दुसरे कसं
आता हे नारळ खाणार. उभी केली बघा.
असं खाणार.
नारळ बघा किती मस्त आहे, छान एकदम कवळा.
मस्त आहे ना?
हम्म. चांगलं.
हे मुंबईसारखे नसतात, इकडचे नारळ मस्त असतात, मलाईसारखे छान.
मग आम्ही आमच्या सासरेबुवांना फोन केला. मग ते बोलले देवदुर्गला आहे मी, येऊन भेटा. मग आम्ही दोघं गेलो तिकडे आणि त्यांना भेटलो. आणि त्यानंतर मग माझा चेहरा असं बघताय तुम्ही वाकडा तिकडा झालेला आहे, कारण जेव्हा मी फोन हातात घेते ना काहीतरी शूट करण्यासाठी, अचानकच माहिती नाही रस्त्यावर इथे खड्डे येत नाही, काही येत नाही, तरी पण यांची गाडी एवढी हलते की विचारायला नाही. मग नंतर म्हटलं जाऊ दे. मग इकडे आम्ही raichurमध्ये एंटर झालेलो आहोत आणि इकडे काहीतरी कार्यक्रम असणार असं आम्हाला वाटत होतं, कारण पूर्ण रस्ता सजवलेला होतं आणि आजूबाजूला बॅनर लावलेले होते. आणि हे जे दिसतंय तुम्हाला ते ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहे raichurची. आणि हे जे आहे हे आहे आमचा raichurचं बस स्टँड, बस स्टॉप. हो, आता बस स्टॉप झालेला आहे. आधी हा किल्ला होता आणि त्या किल्ल्याचंच बस स्टॉप केला आहे आणि खूप छान आहे. म्हणजे बाहेरून वाटणार किल्ला आहे, पण आतमध्ये गेल्यानंतर बस स्टॉप बनवलेला आहे. आणि इकडे फिरतोय हेलिकॉप्टर. तर हेलिकॉप्टर बघून मला असं वाटलं की एवढं मोठं म्हणजे असं ट्रॅफिक झालेलं आहे आणि एवढं म्हणजे सगळं कार्यक्रम चालू आहे, तर कदाचित कोणतरी मोठा नेता किंवा कोणतरी सेलिब्रिटी किंवा कोणीतरी मोठं आलं असेल. पण नाही, जेव्हा घरी गेलो तेव्हा आमच्या सासूबाईंनी सांगितलं की ते हेलिकॉप्टर ना म्हणजे भाड्याने घेतलेलं आहे. भाड्याने नाही म्हणता येणार, म्हणजे कसं एखाद्या मेळा लागल्यानंतर त्या मेळ्यामध्ये बघा झुला असतो, आकाश पाळणा असतो, आपण पैसे देतो आणि ते एक राऊंड मारून आणतो ना, तसंच सेम होतं. एक जणाचे ते तिकीट चार्जेस करत होते 3000 रुपये. म्हणजे 4 लोकं हेलिकॉप्टरमध्ये बसतात तर 4 लोकांचे झाले किती, 12,000 रुपये, है ना. म्हणजे 12,000 रुपये फक्त एक राऊंड मारण्यासाठी. म्हणजे काय कमवण्याचे धंदे काढलेले आहेत. आज हेलिकॉप्टर फिरवतात ते, उद्या माहिती पडलं कोणत्या तरी मेळ्यामध्ये एरोप्लेन आलाय आणि 1000 रुपये पर ट्रिप. वा वा वा, एक नंबर. असो, आपल्याला काय करायचं आहे, जर लोकांना पैसे उडवायचेच आहेत तर ते उडवतात, आपलं काय जातं है ना, आपण बघत राहायचं फक्त.
खानावळीमध्ये गेलो, खानावळीमधून आम्ही इकडे माझ्या दिराच्या घरी आलो आणि इकडे एवढा पसारा होता, एवढं धूळ माती, एवढं म्हणजे एवढं घाण होतं घर. मग थोडंसं पाणी टाकून धुवून घेतलं, कारण आता पाणी आलेलं. इथे कसं एक दिवस सोडून एक दिवस पाणी येतं. मग आम्ही आलो, मग पाईप घेऊन आलो, पाणी सगळं भरलं, रूम सगळं धुवून घेतलं. सगळं नाही, फक्त हा एक रूम धुवून घेतला, मी दाखवते तुम्हाला. हा रूम एक धुवून घेतला फक्त, कारण रोडवरतीच आहे ना रूम, त्यामुळे सगळी धूळ माती घरात येते. आणि बाकीचं आता दोन, हा एक रूम आहे, आतमध्ये एक रूम आहे आणि हा एक रूम आहे. ते सगळं धुवायचं आहे आम्हाला. आता 7 वाजताची ट्रेन आहे आमची. आम्ही चाललोय बँगलोरला आमच्या मुलांना भेटायला. तर ट्रेन पण उशिरा आहे आणि इंडिकेटर असं दाखवतंय की बँगलोरपर्यंत ट्रेन जाणार नाही आहे. त्याच्या आधी म्हणजे 2.5-3 तास अगोदर एक स्टेशन येतं, तिथपर्यंतच ट्रेन जाणार आहे. त्यांचा काहीतरी टेक्निकल इश्यू असेल, माहिती नाही. आता बघू कसं होतं, काय होतं. तर मग निघायचंय, 6 वाजता निघूया. 7 वाजता आमची ट्रेन येणार आहे, कारण स्टेशन बाजूलाच आहे, तर चालतच जाणार आहे आपण. तर मग कंटिन्यू करा ब्लॉग.
तो अब हम हमारा झोला बोरिया बिस्तारा उठा के निकल पड़े हैं स्टेशन की ओर. तो उससे पहले बोला चलो चहा पी लेते हैं, कारण स्टेशनमध्ये चहा हा भंगार क्वालिटीचा मिळतो आणि ट्रेनमध्ये तर त्याच्यापेक्षा भंगार क्वालिटीचा. मला इथूनच पिऊन जाऊया.
हे मला सोडून जाऊ नको. कुठं चालली? डायरेक्ट स्टेशनला आली, raichur स्टेशन. मग बघा तुमची गाडी बिडी.
मग स्टेशनवर आलो आणि काहीच इंडिकेटर लावलेलं नव्हतं. आम्हाला वाटलं काय माहिती ट्रेन येणार आहे की नाही येणार आहे. आणि नंतर मग ह्यांना ह्यांचे भेटले मित्र आणि ह्यांची गप्पा चालू रंगले आणि मग आली आमची ट्रेन. बघता क्षणी काय पूर्ण प्लॅटफॉर्म गच्च भरून गेला. आणि मग आम्ही चढलो ट्रेनमध्ये आणि ट्रेनमध्ये चढल्यानंतर आमची सीट होती अप्पर बर्थ, दोघांची वरची सीट होती आणि बाजूलाच होतं टॉयलेट. आणि तुम्ही ट्रेन बघू शकता, रिझर्वेशन डब्यामध्ये चढलेले आहेत पूर्ण जनरल डब्यावाले. असं वाटत होतं जनरल डब्यामध्ये चढलोय आम्ही. तर हा अनुभव माझा जो ट्रॅव्हलिंगचा होता तो खूप भंगार होता, कारण झोप नाही, काय नाही, काय नाही. सकाळी 4 वाजता बँगलोर आलो आणि आम्ही उतरलो. तर मंडळी बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.